नॉन ग्रँटचे किंवा नाही का, तर अनुदानित विद्यार्थ्यांचे सीट तुम्ही तिकडे वळवता कशासाठी?
हा मेन
ऐका ऐका ऐका, बरं ते असून वळवायचं तर नाहीच मुद्दा, पण ते तुम्ही माहितीये तुम्हाला डिपार्टमेंट चालू होणार आहे हे माहितीये, तर तुम्ही हॉस्टेलची व्यवस्था का नाही केली? हा पण महत्वाचा मुद्दा आहे ना. आता तुम्हाला आपल्याला सगळ्यांना ऑप्शन शोधावा लागतो ना. आम्ही त्यांना ऑप्शन दिले होते, जयकरचा अख्खा एक पार्ट, अख्खा जी इकडच्या साईडची विंग आहे अख्खी खाली आहे, तिथं तुम्ही आम्हाला सोय करून द्या 2 वर्षाची, 2 वर्षाची.
6चे 6 मजले रिकामे बाबा. इंटरनॅशनल जुनं हॉस्टेल पूर्ण रिकामं, काहीच नाही.
नाही तर मग इंटरनॅशनलचं फर्स्ट जे हॉस्टेल होतं जुनं हॉस्टेल, ते पण सुव्यवस्थित स्थितीमध्ये आहे, तिथं देखील 50 ते 70 मुलांची व्यवस्था होऊ शकते, तिथं सुद्धा तुम्ही देऊ शकता.
पहिल्याच दिवशी पहिल्याच दिवशी, आज 14 दिवस.
हा,
तेव्हा ते खूप त्यांनी काय केलं, ते आता बांधायचं असं आता तर ज्यावेळेस सगळं नवीन बांधायचं
जे बोलतोयस ना त्याच्यामध्ये त्याच्यात ना
मला हेच म्हणायचंय. मग तुम्ही सगळं आता तुम्ही आमचे मायबाप होता, तर ह्या डिसिजनला तुम्ही, आणि आता हे 286 आम्हाला विरोध नाही, आमचा उलटी त्याला पाठिंबा आहे. व जर एखादा विद्यार्थी वारंवार जर पीजी करून फक्त हॉस्टेलचा लाभ घेत असेल ना, तर ते आम्हाला त्याचा पूर्ण आम्ही त्याचा निषेध करतो. आम्ही तर उलटी काय म्हणतो मॅडम, तुम्ही हे डिपार्टमेंटच्या अंडर द्या ना.
सेकंड पीजीलाच नको म्हणतात.
जर जो विद्यार्थी रेग्युलर करणार नाही, 75% तुमचा जो क्रायटेरिया आहे तो फॉलो करणार नाही, तुम्ही डिपार्टमेंट अंतर्गत त्याला रिस्ट्रिक्ट करून काढून टाका ना.
काढून टाका.
ऑलरेडी नियम आहे विद्यार्थ्याला.
पण तुम्ही हॉस्टेलच देणार नाही, राहायचीच सोय नाही, डिपार्टमेंटला जाणार कसं आम्ही?
पण आता आपण हे सगळे मी आम्ही तुम्हाला दोघात तेच सांगतो की जसं तुम्ही बसणार आहे त्याच कॅटेगरीतले आम्ही आहोत. फक्त एक 2-3 दिवस द्या. आज हा म्हणजे अगेन कसं असतं ना, खूप ठिकाणी तुम्ही ना काय खूप ठिकाणी ना लोक आत्ता नाही, तुम्हाला नंतर मोठं झाल्यावर अनुभव येईल, रिस्क घ्यायला नको असते किंवा डिसिजन घ्यायला नको असते किंवा अंगावर घ्यायला नको असते.
मंगेश,
आज आम्ही मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये असतो की ही पोरं रस्त्यावर होते आणि I am very sorry, आकाशचा मला त्या दिवशी फोन आला होता, पण यालाही मी 3 आठवडे दुनियाने फार आडवी होते, म्हणजे मी उठूच शकत नव्हते संपूर्ण आपणाची माझी स्थिती होती. परवा सुद्धा मी आकाशशी त्यामुळे बोलले, तुला म्हणलं पाठव आणि जेव्हा हे बंदी झाले सगळं घरात घालता तरी यायला पाहिजे होतं. आज मॅनेजमेंट काउन्सिलने हीच चर्चा केली की आत्ता जेवढ्या जागा आहेत तेवढ्या अकोमोडेट करू, उरलेल्या जागांचं हे उद्याच्या उद्या ते सर्व्हे करून तुम्हाला कुठे अकोमोडेट करता येईल
आम्ही पण 4 दिवस झालं मॅडम, 1 महिन्यापासून ते सांगत होतो.
सगळं मान्य.
त्यांनी काय केला
त्यांना बोलवा, ते 4 दिवस काय केलं हे विचार.
एकच
मॅडम ऐका ना एक मिनिट, ऐका.
ऐक ना, आपण आता सोल्युशन काढूयात ना, तुम्ही सोल्युशन काढूयात ना आपण.
ही जी मुलगी आहे त्या सोल्युशन वर जाऊ. हे बघ, मला तुम्ही
काय
ओके, सोल्युशन काढू.
सकाळी कळलं, ऐका ऐका.
हे बघ, असं भेटत असलं ना, तुझं नाव काय? तुझं तुझं हे बघ आकाश, असं जर बालकी खाल निकालते भेटत होतं, दोन पासून और भेटून जाईल. आपल्याला सोल्युशन पाहिजे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये मुलींनी तर बाहेर राहावं हे टोटलीच ऍक्सेप्टेबल नाही.
इतक्या काय झोपीत होते का 4 दिवस?
काय ही मुलगी त्या मुलीचं मागच्या वर्षी लग्न लावून द्यायला होतं तिच्याकडे आणि ऍडमिशन त्यामुळे इकडं आली.
आलाय ऍक्च्युली.
त्यामुळे शिकू शकतो.
आता 4 दिवसात पेशा कमी झाली.
आणि आता तिचे आता नुकतं पेशा कमी झाले. तिचे वडील मग सांगितले, हॉस्टेल जर भेटत असेल तर राहा, बाहेरची परिस्थिती ठीक नाही, नसेल तर वापस या ऍडमिशन.
म्हणजे वडील ना.
मग त्या पोरीने काय करायचं मग?
मॅडम,
खूप हा.
मी न्यू स्टुडंट सर्व्हिस फेडरेशनची एक प्रतिनिधी. आमची संघटना आम्ही जवळून काम केलं म्हणून पाठिंबा द्यायला आले आणि मी तुम्हाला पहिल्यांदाच भेटले आणि मी खूप आदर करते तुमचा की तुम्ही आला. पण इतिहास सांगायचा म्हणून आज वसतिगृहाचं हे पहिलं आंदोलन झालं आणि it is like हे रेग्युलरली होतं आणि हे वेगळ्या वेगळ्या संघटनांनी त्या त्या पॉइंटला केलं. म्हणजे ह्यांनी बादल्या घेऊन आंदोलनं केली, ह्यांनी बसून आंदोलनं केली, उपोषणं केली. आतापर्यंत असं कधीच झालेलं नाही. म्हणजे तुम्ही त्या बाबतीत बोलायला आले, तुमच्यासाठी इतर आलेत आमच्याशी बोलायला, आम्हाला वेळ द्या, आम्हाला वेळ द्या, आणि आम्हाला तो वेळ देण्यात हरकत नाही. पण की वेळ दिल्यानंतर त्याचा काही ठोस फंडामेंटल बदलच होत. म्हणजे ह्याचा मुद्दा बरोबर आहे ना, जर डिपार्टमेंट नवीन निघणार आहे तर डिपार्टमेंटची एवढी रिक्रुटमेंट आणि एवढी जागा निघला पाहिजे की ते फॅक्च्युअल आणि लॉजिकल आहे. पण सातत्याने आम्हाला इथे बस.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.